नमस्कार, मी रुपा तुम्हा सर्व खवय्यांचं स्वागत करते. तर आज आपण खवय्येगिरी करणार आहोत ते म्हणजे झणझणीत असं काळं चिकन. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. इथे मी घेतलेला आहे 1 किलो चिकन आणि त्याला आता आपण मॅरिनेशन करूयात. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ आणि आपण हे सर्व या चिकनला छान चोळून घेऊयात. मॅरिनेशन केल्यामुळे चिकन हे लवकर शिजतं, त्यामुळे कमीत कमी 15 मिनिटं तरी चिकन मॅरिनेट करायचं. आता आपण ग्रेव्हीसाठी लागणारं वाटण करून घेऊयात. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे 4 कांदे आणि हे आता आपण उभे चिरून घेऊयात मधून. आणि त्याचबरोबर घेतलेला आहे अर्धी वाटी सुकं खोबरं. आणि आता आपण हे कांदे डायरेक्ट गॅसवर ठेवून किंवा एखाद्या जाळीवरती ठेवून चारी बाजूनी चांगले काळे होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे एक साईडने आपला कांदा झालेला आहे. आता आपण ते पलटूयात आणि सर्व बाजूनी आपण हे कांदे छान काळे होईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे आपले कांदे छान भाजून झालेले आहेत. तर आता आपण सुकं खोबऱ्याची वाटी डायरेक्ट गॅसवरती ठेवूनच भाजून घेऊयात. अगदी 8 ते 10 सेकंदामध्ये सुकं खोबरं हे पेट घेतो, त्यामुळे गॅसची आच बंद करून आपल्याला चिमट्याच्या मदतीने फिरवत फिरवत आपण हे सुकं खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत. तुम्हाला मी केलेल्या रेसिपी आवडत असणारच, तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला अजून नवनवीन रेसिपी करायला प्रोत्साहन मिळेल. चारी बाजूने सुकं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे विझूयात, नाहीतर पूर्ण जळून जाईल हे, आणि थंड करून घेऊयात. खोबरं आणि कांदा थंड होतोय तोवर आपण आता चिकनला फोडणी देऊयात. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलंय आणि तेल तापलं की त्यात घालूयात एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र आणि 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि छान ही परतवून घेऊयात पेस्ट अगदी मिनिटभर. आणि आता यामध्ये घालूयात एक छोटा चमचा हळद आणि 4 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1.5 चमचा धण्या जिऱ्याची पावडर आणि छान परतवून घेऊयात हे मसाले. आणि जरा हे चिकन मी तिखटच करणार आहे, त्यामुळे मसाला जास्त वापरला आहे. आपण आपल्या आवडीनुसार मसाला कमी जास्त केला तरीही चालेल. आणि त्यानंतर घालूयात मॅरिनेट केलेलं चिकन आणि हे चिकन सुद्धा आपण 1 ते 2 मिनिट छान मसाल्यांवरती परतवून घेऊयात.
इथे आपलं चिकन छान परतवून झालेलं आहे. तर आता आपण यावर देऊयात झाकण आणि झाकणामध्ये घालूयात पाणी आणि गॅसची आच आपण मध्यम करून 20 मिनिट आपण हे चिकन शिजवून घेऊयात. 20 मिनिटांनंतर चेक करूयात आपण चिकन. तर आपण अजिबात चिकनमध्ये पाणी घातलं नव्हतं, तर झाकणावर आपण पाणी ठेवलेलं आणि चिकनचं स्वतःचं असं पाणी याला सुटलेलं आहे. परतवून घेऊयात आपण एकदा. बघा अजिबात आपला खाली सुद्धा लागलेलं नाहीये चिकन. आणि पुन्हा आपण झाकण देऊन 10 एक मिनिट आपण हे चिकन शिजवून घेऊयात. इथे आपला कांदा आणि सुकं खोबरं छान थंड झालेलं आहे. तर आपण कांद्याची सालं काढूयात आणि त्याच्यावरती जो जाडसर भाग असतो तो सुद्धा काढून घेऊयात. आणि इथे मी आता भाजलेल्या सुक्या खोबऱ्याच्या कडेला जो काळा जास्त रंग आहे तो काढून टाकणार आहे. आणि जर आपल्याला ग्रेव्हीला जास्त काळा रंग हवा असेल तर हा भाग काढायचा नाही, यानेच आपल्या ग्रेव्हीला छान काळा रंग येतो. आणि आता आपण सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेऊयात आणि त्याचबरोबर कांदा सुद्धा आपण बारीक करून घेऊयात. मिक्सरमध्ये घालून आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. तर आपलं वाटण हे वाटून झालेलं आहे आणि जितकं शक्य होईल तितकं आपण हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण आपलं चिकन बघूयात शिजलं का, चेक करूयात. चमच्याच्या मदतीने आपण चिकनचा तुकडा तोडून बघूयात शिजलंय का. तर आपला हा चिकन जवळपास 80% शिजलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात आपलं बारीक केलेलं वाटण आणि मिक्स करून घेऊयात छान. त्याचबरोबर घालूयात चवीनुसार मीठ आणि आपण मॅरिनेशनसाठी सुद्धा चिकनला मीठ लावलं होतं तर त्या अंदाजानेच मीठ घालायचं. 1 चमचा गरम मसाला आणि छान मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला ग्रेव्ही कितपत पातळ हवे त्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पुन्हा झाकण देऊन 4 ते 5 मिनिट आपण हे चिकन शिजवून घेऊयात. 5 मिनिटांनंतर आपण चिकन चेक करूयात. तर वा, आपल्या चिकनला ग्रेव्हीला छान अशी दणदणून उकळ आलेली आहे आणि मला ही इतकीच ग्रेव्ही हवे, जास्त पातळ नको. आणि आता आपण चिकन शिजलं का चेक करूयात. त्यासाठी आपण चमच्याच्या मदतीने चिकनचा पीस तोडून बघूयात. तर आपला चिकनचा पीस हा अगदी सहज तुटला जातोय. छान आपलं चिकन शिजलेलं आहे.
वरून घालूयात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर झणझणीत असं काळं चिकन आपलं खाण्यासाठी तयार आहे. आणि हे चिकन भातासोबत या तांदळाच्या भाकरीसोबत खायला खूप खूप छान लागतं. तर नक्की करून खा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूयात.